नवी मुंबईतील दिघा रेल्वे स्थानक लवकर सुरू व्हावे यासाठी शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. काम पूर्ण होऊन गेली 8 महिने झाले तरी हे रेल्वे स्थानक उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. मुख्यमंत्र्यांना उद्घाटनासाठी वेळ मिळत नाही. गेली 2 वर्ष महाराष्ट्र संकटात आहे. अनेक औद्योगिक क्षेत्रे ही महाराष्ट्रातून गुजरातमध्ये हलवली जात आहेत. नवी मुंबईतील दिबा पाटील विमानतळाबाबत भाजपने मोहीम राबवली होती, मात्र आज त्यावर कोणीही बोलायला तयार नाही. अशा प्रकारची खंत यावेळी युवा नेते आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केली.
आपण पाहिलं असेल, आम्ही गेले 2-3 महिने सातत्याने महाराष्ट्रावर जो अन्याय होत चाललेला आहे, म्हणजे या उद्घाटनाच्या हिशोबाने त्याच्यावर आवाज उठवत आहे. खरं तर गेले 2 वर्ष महाराष्ट्राला एक अन्यायकारक भूमिकेत किंवा आपण पाहताय की महाराष्ट्रावर जो अन्याय होतोय त्याचं काही उत्तर आम्हाला कुठूनही मिळत नाही. आम्ही सांगण्याचा हाच प्रयत्न करतो की ह्या राष्ट्रात महाराष्ट्र देखील आहे, आम्ही पण एक राज्य आहोत, आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे. आत्ता आपण पाहिलं असेल तर MTHL गेले 2 ते 3 महिने तयार आहे, पूर्णपणे तयार आहे. 2-3 वेळा उद्घाटनाची वेळ देखील जाहीर झाली, पण उद्घाटन काही झालं नाही, कारण ज्यांना उद्घाटन करायचंय त्यांच्याकडे महाराष्ट्रासाठी वेळ नाही. तसंच दिघा स्टेशन, खासदार साहेब राजन विचारे साहेब सतत हा विषय घेत आलेले आहेत. गेले 8 ते 9 महिने आम्ही आवाज उठवतो, दिल्लीमध्ये असेल, इथे गल्लीत असेल, की हे रेल्वे स्टेशन तयार आहे, जनतेसाठी खुलं करा. जर तुम्हाला वेळ नसेल उद्घाटन करायची, खुलं करा, पण तेही करायला तयार नाहीत. आपण पाहिलं असेल नवी मुंबईची मेट्रो 5 महिने तयार होती. जेव्हा मी ट्विट केलं, पत्रकार परिषद घेतली, तेव्हा त्यांनी खुलं केलं, पण उद्घाटन करायचे अजून त्यांच्याकडे वेळ नाही ना ताकद आहे. आणि असंच उरण लाईन आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर आहे, अनेक गोष्टी या महाराष्ट्रात, अनेक फ्लायओव्हर्स आहेत ते आमच्या काळी तयार झाले, सरकार पाडल्यानंतर ह्यांनी उद्घाटन अजून केलंच नाही. दुःख याच गोष्टीचं आहे की ज्या कामांमुळे लोकांना जो गैरसोय होते लोकांना ती दूर होईल, ते तसं न करता अजून गैरसोय वाढणार कशी, त्याच्यावर हे घटनाबाह्य सरकार सतत विचार करत.
नवी मुंबईतील दिघा रेल्वे स्थानक काम पूर्ण होऊन देखील 8 महिने उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असतानाच रेल्वे स्थानक लवकर सुरू व्हावे यासाठी शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेदरम्यान त्यांनी सरकारवर ताशेरे ओढलेत. पाहुयात काय म्हणालेत युवा नेते आदित्य ठाकरे.
सर, आज त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री यांनी असं विधान केलं एअरपोर्टवर की ठाकरे जे आहेत ते विकास विरोधी आहेत, त्यामुळेच ते वेगवेगळ्या प्रकल्पांना म्हणजे MTHL असेल
निश्चितपणे जे भाजपचे उद्योगपती मित्र आहेत त्यांच्या स्वतःच्या विकासाच्या विरोधात आहोत. मुख्यमंत्री जे घटनाबाह्य आहेत त्यांच्या स्वतःच्या हेलिपॅड 2-2 फार्म हाऊसवर येणं ह्याच्या विरोधात आहोत. तिथे रस्ते झाले पाहिजेत गावकऱ्यांसाठी, पण स्वतःच्या शेतात 2-2 हेलिपॅड झाले याचं दुःख आहेच. पण आपण पाहत असाल विकास जो झाला पाहिजे तो शाश्वत झाला पाहिजे. जे आमच्या काळात विकास झाला, कोस्टल रोड असेल, MTHL असेल की दिघा स्टेशनची रेल्वे स्टेशन असेल, उरण लाईन असेल, त्याचं उद्घाटन तर करा. नुसतं तुमचे 25 फुटाचे होर्डिंग प्रिंट नाही झालं तर अजून म्हणून उद्घाटन करत नाही, हे किती योग्य आहे?
आज 10 तारखेला 10 तारखेला निकाल लागणार आहे.
असताना डीप क्लिनिंगच्या पाण्यावर उधळपट्टी का होते?
नाही, डीप क्लिनिंग खरं तर स्वतःचं मनाचं केलं पाहिजे त्यांनी. किती काळं मन असेल तुम्ही विचार करा की ज्या व्यक्तीने, ज्या नेत्यांनी, ज्या कुटुंब प्रमुखांनी तुम्हाला सगळं काही दिलं, तुमचं तिकीट असेल विधानसभेचं पहिलं, मंत्रीपद असेल, मोठी खाती दिली, सगळं काही दिलं, त्याच्याच पाठीत खंजीर खुपसून जेव्हा त्यांना बरं नव्हतं, किती काळं मन असेल आणि स्वतःच्या खुर्चीच्या एक काय म्हणतात, ज्यांना खुर्ची पाहिजे होती त्याच्यावर बसायला आणि स्वतःचा भ्रष्टाचार वाचवायला. मग मुळात हीच गोष्ट आहे की माथेवर जो शिक्का बसलेला आहे गद्दारीचा, ते डीप क्लिनिंग कसं करणार हा एक मोठा प्रश्न आहेच.
सर, 10 तारखेला निकाल आहे, पण आज राहुल नार्वेकर जे त्या सगळ्या याचे
नको बोलू ना.
मला वाटतं आज वर्षा बंगल्यावर होते.
अध्यक्ष आहेत, आज वर्षा बंगल्यावर गेले, काय वाटतं?
मला वाटतं हे खूप वर्षानंतर मी ऐकलंय की अध्यक्ष महोदय स्वतः मुख्यमंत्रीच्या भेटीला वर्षा बंगल्यावर जातात. ठीक आहे, त्यांचं त्यांचं असेल, पण मला वाटतं एकच आहे महत्वाचं की त्यांच्याकडे एक ऐतिहासिक भूमिका त्यांच्या हातात आहे. राहुल नार्वेकर आधी आमच्या पक्षात होते, नंतर मला वाटतं राष्ट्रवादीत होते, आता भाजपमध्ये आहेत. त्यांना शुभेच्छा आहेच, माहित नाही कुठचा पुढचा पक्ष असेल, पण एकच आहे की महाराष्ट्राला, देशाला, आपल्या संविधानाला आणि आपल्या लोकतंत्राला जे हिताचं आहे तो निकाल त्यांच्याकडून अपेक्षित आहे ट्रायब्युनल म्हणून. आपण पाहत असाल दोन बाजू आहेत त्याच्या, एक जो भाजपला आणि मिंदे गटाला निकाल अपेक्षित आहे तो आहे, दुसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलं त्याप्रमाणे जर चालले तर 40 गद्दार बाद होतील. आता ही भूमिका अध्यक्षांकडे जे ट्रायब्युनल म्हणून काम करतात की आता ते कोणाच्या बाजूने राहणार, ते एका बाजूला जे संविधान बदलतात आणि बदलू इच्छित आहेत त्यांच्या बाजूने राहणार की आमच्या बाजूने राहणार, जे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे त्याचे जे पूजक आहोत त्यांच्या बाजूने राहणार.
devendra फडणवीसांनी uddhav thackeray यांच्यावरती टीका केलेली आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनाला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आठवतो, आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज नाही असं
पश्चिम महाराष्ट्र दौरा आहे.
मला वाटतं एवढ्या खालच्या पातळीला जाऊन पर्सनल टीका करणे हे कधीच महाराष्ट्राची संस्कृती नव्हती.
वाटतं.
पंकज, पंकज, पकड
ते नवीन जर आणत असतील तर मी त्याच्यात त्या लेवलला तरी जाणार नाही, ते त्यांनी बघावं आणि लोक पण बघतायत.
जल्दी.
पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे तुमचा 2 दिवसीय, नेमकं कोणत्या कोणत्या भागामध्ये जाणार आहे आणि कोणत्या कोणत्या?
आम्ही आता सर्वच आपण पाहताय की गेले 2-3 वर्ष तर सतत फिरत आहोत, पण आज आपण एकदा पुन्हा एकदा आपण पाहिलं असेल की काल दक्षिण मुंबईमध्ये होतं, उद्या कोल्हापूर असेल, परवाकडे हातकणंगले आहे, येताना पाटण आहे, मला वाटतं अनेक ठिकाणी आम्ही जातो.